जय हिंद पोरांनो. तर पहा, परीक्षा कुठलीही असो, मग तुमची राज्यसेवा असो, कम्बाईन असो किंवा एखादी सरळ सेवा पोलीस भरती असो, या प्रत्येक परीक्षेसाठी अत्यंत लाडका असा आपण मुद्दा पाहणार आहोत. आणि तो म्हणजेच काय की NCW म्हणजेच नॅशनल कमिशन फॉर वुमेन, राष्ट्रीय महिला आयोग, हा मुद्दा आपण आज पाहणार आहोत. मग या राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना कधी झाली, कोणत्या कायद्यानं झाली, या राष्ट्रीय महिला आयोगाचे ध्येय काय आहेत, उद्देश काय आहेत, कार्य काय आहे आणि राष्ट्रीय महिला आयोगाच्या पहिल्या अध्यक्षा आणि आज कार्यरत असणाऱ्या अध्यक्षा कोण आहेत, तसंच राष्ट्रीय महिला आयोगाचं आतापर्यंतचं योगदान काय आहे, राष्ट्रीय महिला आयोगाची रचना काय, म्हणजेच अध्यक्ष सदस्य किती असतात, त्यांची पात्रता काय, या इत्थंभूत माहितीसह आपण चर्चा करणार आहोत. आणि तुमचा हक्काचा एक गुण. तर बघा, इथं सुरुवातीला आपण राष्ट्रीय महिला आयोग जो आहे, या राष्ट्रीय महिला आयोगाचा कायदा कधीचा आहे तर ते पाहणार आपण. त्यानंतर स्थापना मग कधी झाली ते पाहणार. पहा, लक्ष द्या. सुरुवातीला राष्ट्रीय महिला आयोगाचा कायदा, राष्ट्रीय महिला आयोगाचा कायदा कधीचा आहे तर तो आहे 1990चा. लॉक करा डोक्यामध्ये, हा 1990चा कायदा आहे. मग आता राष्ट्रीय महिला आयोग म्हणजेच NCWची स्थापना कधी झाली तर स्थापना कायदा 1990चा म्हणजे स्थापना 1990लाच आहे असं होत नसतं. तर लक्षात घ्या, कायदा 1990चा आहे पण स्थापना 31 जानेवारी 1992ची आहे, हे डोक्यामध्ये लॉक करायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट, आता राष्ट्रीय महिला आयोगाचं ध्येय काय असेल तर अशा कन्सेप्च्युअल मुद्द्यावर, संकल्पनात्मक मुद्द्यावर काय करायचं आहे, कधी पण तुम्ही घरी अभ्यास करताना असो किंवा वर्गामध्ये शिकत असताना असो, जे ध्येय, कार्य, उद्देश असतात, थोडं जरासा मेंदूला खुराक द्यायचा. किंवा राष्ट्रीय महिला आयोग हा महिलांचा विकास करण्यासाठी, त्यांचं कल्याण करण्यासाठी, त्यांचं समावेशन करण्यासाठी, मग आर्थिक, सामाजिक, राजकीय, सांस्कृतिकदृष्ट्या सर्वच दृष्ट्या त्यांचं समावेशन करण्यासाठी राष्ट्रीय महिलांसाठी काय ध्येय असतील, मग तुम्हाला त्यासाठी त्यांच्या अडचणी काय असतात त्या अडचणी लक्षात घेऊन काय ध्येय असतील अगोदर त्याच्यावर थोडं स्थिर होऊन डोकं लावून असा विचार करायचा.
हे महत्त्वाच्या गोष्टी आहेत. नाही तर असं पटापट पटापट असं घाईमध्ये नुसतं वाचन वाचन करून टाकल्यानं नाही होता, जरासं संयमानं धीरतेनं घ्यायचं. तर बघू आपण काय ध्येय असतील, जरा डोकं लावा तुम्ही. चला मी सांगतो बघा की प्रत्येक भारतीय महिला तिच्या घरात तसेच बाहेरही तिचे हक्क व अधिकार मिळवण्यासाठी व तिला जीवनातील प्रत्येक क्षेत्रामध्ये समान योगदान देण्याची संधी मिळावी, हे काय आहे ध्येय, NCWचं ध्येय आहे. आता कार्य, मग आता कार्य काय असतील, थोडा मेंदूला खुराक द्या आणि नेमके कार्य काय असू शकतील, चुकू द्या, चुकलं तर हरकत नाही, पण यामुळंच तुमचा परीक्षेचा अभ्यास पक्का होत असतो, यामुळंच तुमच्या मेंदूचे न्यूरॉन्स जागे होत असतात. तर कार्य काय असतील थोडा अगोदर तुम्ही त्याला डोक्यामध्ये काय असू शकतील असं जर असं अँगलनं विचार करा. तर बघा कार्य काय आहे, तर कार्य बघू की राष्ट्रीय महिला आयोगाचे कार्य काय आहे, म्हणजेच NCWचे कार्य काय आहे. तर जरा समजून घ्या की घटनात्मक व कायदेशीर बाबींचे पुनरावलोकन करणं, घटनात्मक ज्या बाबी आहेत व कायदेशीर बाबी आहेत त्यांचं काय करायचं आहे, पुनरावलोकन करणं महिलाच्या संदर्भात, महिलांच्या संदर्भात. त्यानंतर नेक्स्ट आहे कायदेशीर उपाययोजना सुचवणं. कायदेशीर उपाययोजना तुम्हाला सुचवायच्या आता, म्हणजेच राष्ट्रीय महिला आयोगाला करायच्या त्या गोष्टी. त्यानंतर पुढचं बघा, महिला विषयक तक्रारीच्या निवारणात सुलभता आणणं. महिलाविषयक ज्या तक्रारी आहेत त्या निवारण करण्यामध्ये जे काही अडचणी आहेत, अडथळे आहेत ते दूर करायचेत आणि त्यामध्ये सोपेपणा आणायचा म्हणजे सुलभता आणायची. त्यानंतर शासनाला महिलांशी संबंधित धोरणात्मक बाबी सुचवायच्यात. कोणाला सुचवायच्या? तर शासनाला. त्यानंतर सल्ला द्यायचा आहे, आढावा घेणं आणि अहवाल पुरवणं. शासनाला सल्ला पण द्यायचा आहे, आढावा घ्यायचा आहे आणि अहवाल पण पुरवायचा आहे. चला नेक्स्ट, अजून कार्य आहेत, संपली नाहीत. तर बघा कार्य काय काय आहे, तर लक्ष द्या. महिलांच्या, हे बघा इथं थोडं जरासं करेक्शन घ्यायचं आहे, इथं तुम्हाला इथं दिसतंय ना, हे एवढा भाग कट आहे, लक्षात घ्या. चलो, तर महिलांच्या हक्कांची पायमल्ली होणं, महिलाविषयक कायद्यांची अंमलबजावणी न होणं, महिलाविषयक धोरणांचे अनुपालन न होणं याबाबत तक्रारींची दखल घेणं इत्यादी कार्यसुद्धा आहेत. त्यानंतर मुली व महिलांसाठी प्रोत्साहनपर संशोधन व शैक्षणिक संशोधन करणं. त्यानंतर महिलांच्या संस्था, निरीक्षणगृहे, तुरुंगांना भेटी देणं आणि तपासणी करणं, हे कार्य कोणाचे आहेत? राष्ट्रीय महिला आयोगाची. एक दोन वेळेस वाचून टाकायची, स्क्रीनशॉट करायचा आणि फोल्डर सेव्ह करून ठेवायचं आणि कधीमधी कधीमधी त्याला आठवायचं आणि रिव्हिजन देत राहायचं, म्हणजे तुमचा इथं एक गुण जाणार नाही, लक्षात ठेवा. त्यानंतर पुढचं बघा काय, की अध्यक्ष आणि सदस्य. तर पहा, राष्ट्रीय महिला आयोगाचे जे काही अध्यक्ष असतात आणि सदस्य असतात यांची रचना पाहायची आपल्याला. तर या आयोगाचे एकूण 5 सदस्य असतात. लक्षात ठेवा, किती सदस्य असतात? 5 सदस्य असतात. आणि या सदस्यांपैकी एक अनुसूचित जाती आणि एक अनुसूचित जमातीचा असला पाहिजे. एक अनुसूचित जाती आणि एक अनुसूचित जमातीचा असायला पाहिजे, ही त्याची एक अट आहे. त्यानंतर या राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्ष निवडण्यासाठी महिलांच्या कल्याणासाठी कार्य करणारी जी महिला आहे त्या महिलेलाच प्राधान्य दिलं जातं. म्हणजेच महिलांच्या कल्याणासाठी समर्पित व्यक्ती अध्यक्ष होण्यासाठी काय असतो, पात्र असतो. त्यानंतर महत्त्वाचं काय माहिती आहे का, राष्ट्रीय महिला आयोगाचं योगदान काय, तर जेंडर प्रोफाईल हे एक राष्ट्रीय महिला आयोगाचं एक आतापर्यंतचं योगदान आहे. ते स्थापनेपासून आयोगानं स्त्री कल्याणासाठी सतत प्रयत्न केलेले आहेत. आयोगानं लक्षद्वीप जर सोडला, लक्षद्वीप एक केंद्रशासित प्रदेश आहे, तो जर सोडून दिला आपण तर मग सर्व राज्य आणि सर्व केंद्रशासित प्रदेशांसाठी विशेष भेटी देऊन एक जेंडर प्रोफाईल तयार केलेला आहे. जेंडर म्हणजे लिंग आधारित आराखडा तयार केलेला आहे. त्यानंतर आयोगाअंतर्गत तक्रार व तपासणी कक्षसुद्धा स्थापन केलेत, जसं की लीगल सेल म्हणजेच त्याला कायदा कक्ष म्हणतो, अनिवासी भारतीय कक्ष, उत्तर पूर्व कक्ष, महिला सुरक्षा कक्ष, महिला कल्याण कक्ष हे असे कक्ष स्थापन केले. आणि महत्त्वाचं म्हणजे लक्षात ठेवा की आयोग महिला संबंधित कायद्याबाबत जागरूकता निर्माण करते, पारिवारिक महिला लोक न्यायालय चालवते, महिला संबंधित विविध कायद्याचं परीक्षणही करते, स्त्री भ्रूण हत्या असेल, बालविवाह असेल या विरोधात आयोग विविध सभा शिबिरे आयोजित करून जनगणना करत असते. तर ह्या पण काही छोट्या मोठ्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आता. आणि महत्त्वाचं म्हणजे काय की आता आपल्याला बघायचे आयोगाचे तक्रार तपासणी कक्ष. मी तुम्हाला आताच बोललो की आता बघायचं की आयोगाच्या ज्या अध्यक्षा होत्या पहिल्या, त्या जयंती पटनाईक. लक्षात ठेवा, राज्यसेवेला एक वेळेस प्रश्न विचारला होता की राष्ट्रीय महिला आयोगाच्या पहिल्या अध्यक्षा कोण आहेत? जयंती पटनाईक. मग सध्याच्या कार्यरत अध्यक्षा कोण आहेत? तर ते मला माहीत आहे, आर पासून सुरुवात होते, नाव आर पासून सुरुवात होतं आणि आडनाव एस पासून आहे. ते मुद्दाम तुमच्यासाठी प्रश्न आहे. मग त्याला कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही टाईप करून मला सांगायचं की सध्या कार्यरत कोण आहेत. तर ठीक आहे, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.